नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. चला, आम्ही चाललो आहे बाहेर. तर बड्डे निमित्त चाललो आहे आम्ही हॉटेलमध्ये जेवण करायला. ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
Happy birthday to you. Happy birthday, dear Soham. Happy birthday.
चला तर मस्तपैकी केक वगैरे कापून झाला. आणि बाकीचे सगळ्यांनी तर मग उभी क्लिप झाली जरा, बाकीचे सगळे आले नाही. तर अशा पद्धतीने मस्तपैकी आम्ही बर्थडे साजरा केला. आमच्या दिराच्या मुलाचा बर्थडे होता. तर चला सर्वजण आम्ही आता जेवण करायला बसलो. तुम्ही सुद्धा जेवण करायला या आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
ए, केक खराब नको करू, आम्हाला चारायला राहू दे तिथं तसं. ठेवलंय का?
जिरेपेक्षा तो साधा बघ, लय भारी गरम आला. साधा हा.
स्टीम राईस.
चला दीदी, उभा राहा. ए, त्याने का चारी ती काही डाव्या हाताने चार. आता ये असंच पुढं पुढं. आता इकडून येशील का?
थोडा दे.
थोडा दे.
चमचा घ्या ना फक्त.
असं चमच्याने फिरवा तुम्ही.
कसं सोम आता इथं. कसं पण तोंडात जायचं, तोंडात सरत सरता. अहो, मग मला फोटो नाही घ्यायचं मग.
जर का दीदी ते कोण करतं?
हा.
आला. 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 नाही, थोडं मागं वाका, नाही तर खाली वाका थोडं. आला. माझ्यापेक्षा मीच काढला असता ना.
आहे ना रे?
बस स्टॉपला.
ही मोठी गोटी, ती छोटी गोटी. उलटावून खा.
<laughs>
असंच धर, असंच धर.
हा, असं का?
अरे हिरवी घेतली.
अरे त्यांनी ते हे घेतलं कुल्फ्या.
ते नसते.
हिरवी मध्ये कोणता फ्लेवर राहतो?
बघ कसं.
गोकुळचा बरं आलाय मस्त.
हाय करताय.
पुढच्या लावायला म्हणता इथं सामान फुलाची लावायची. रोज आणि रोजच नाही.
जर आता काढते पुढं. फोडली पण नाही अजून.
शाळा नाही सुरू होत तोपर्यंत सकाळ सकाळ पर्यंत जास्त वेळपर्यंत झोपायची मजा आहे. सोमला डब्याला पण द्यायचं होतं का?
चला चला तर मस्तपैकी बड्डे झाला आणि जेवण करून पण आलो, आईस्क्रीम खाल्ली, पोरांनी खूप धमाल केली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.